नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुकुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे आपण पाहत असाल तर या व्यवसायाची सुरुवात या ठिकाणी 100% हिवाळ्यातच करा. असं म्हणतात की जे गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्यात करतात त्यांचं कधी नुकसान होऊ शकत नाही. 100 पैकी 90 फार्म जे हिवाळ्यात चालू होतात ते 100% यशस्वी होतात. यामुळे या हिवाळ्यात 100% आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करावी. पण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्यात करत असताना काही अडचणी आपल्या समोर येऊ शकतात, जसं की सर्वात मोठी अडचण म्हणजे थंडी. मग अशा परिस्थितीमध्ये जर थंडीपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल तर हिवाळ्यामध्ये आपल्या गावरान कुक्कुटपालनामध्ये 100% गव्हाचा वापर कराच. जर गव्हाचा वापर 100% आपण हिवाळ्यात केला गावरान कुक्कुटपालनात तर मित्रांनो 100% आपल्या कोंबड्या आजारापासून खूप जास्त अंतरावरती दूर राहतील. मग अशा परिस्थितीमध्ये गव्हामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्यामुळे हिवाळ्यात कोंबड्या आजारापासून दूर राहू शकतात? मग अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना किती खाद्य द्यावे गव्हाच्या रूपानं, गहू किती प्रमाणात द्यावा, का द्यावा, कसा द्यावा आणि खरंच गव्हाचा वापर जर हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात केला तर आपला 100% फायदा होणार का? याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा.
सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. यामुळं आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल ना तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायाची सुरुवात 100% हिवाळ्यात करावी, पण हिवाळ्यामध्ये जर आपल्या कोंबड्यांना थंडीपासून व आजारांपासून वाचवायचं असेल तर 100% गावरान कुक्कुटपालनात आता आपण करा त्या ठिकाणी गव्हाचा वापर. मग गव्हाचा वापर दिवसाला किती करावा, का करावा, कसा करावा आणि वापर केल्यानं काय फायदे होणार याबद्दल घेऊयात अचूक माहिती. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की या ठिकाणी मित्रांनो आपण प्रशिक्षण जे सुरू केलं आहे, बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर आम्हाला तुमचं प्रशिक्षण पाहिजे, सर आम्हाला मार्गदर्शन पाहिजे, सर आम्हाला तुमच्याशी बोलायचे, सर आम्हाला तुमच्या सोबत राहून या व्यवसायामध्ये पुढे जायचे. मित्रांनो, यासाठीच मी घेऊन आलोय ऑनलाईन ट्रेनिंग सेशन योजना. या अंतर्गत मित्रांनो गावरान कुक्कुटपालनामध्ये कोणत्याही प्रकारची माहिती म्हणजे 2 दिवसात प्रशिक्षण पूर्ण होऊ शकत नाही. या धर्तीवरती मित्रांनो मी घेऊन आलोय अशी एक संकल्पना की ज्या संकल्पनेमध्ये तुमचं आणि माझं दिवसाला कनेक्शन त्या ठिकाणी असणार, यामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावता येणार. मग तुम्हाला ट्रेनिंग कशी मिळणार हे प्रथम सांगतो. तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आमचे लखन सर तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान तुमची माझी भेट होईल, जिथं पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर वेदर बुलेटिन आणि त्यानंतर क्वेश्चन आन्सर म्हणजे प्रश्न उत्तर, थेट तुमचा प्रश्न, तुमचा असणारा प्रत्येक प्रश्न सवाल त्याचा जबाब देणार तुमचे उदय सर, ज्यामुळे तुमच्या मनात अजिबात काही राहणार नाही आणि तुमची ओळख एवढ्या जास्त कुक्कुटपालक बांधवांसोबत होईल की ज्यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग आपला या ठिकाणी होईल 100% खुला.
तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्हाला मग प्रशिक्षण घेण्यासाठी आमच्यासोबत जॉईन व्हायचे, कसं व्हायचे ते समजून घ्या. यासाठी दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर कॉल करा, म्हणजे संपर्क साधा. त्यानंतर लखन सर तिथं फोन उचलतील, तुम्हाला सर्व माहिती देतील. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर जो की 8265088460 आहे, 8265088460 हा दिला जाईल. त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला रजिस्टरमध्ये त्या ठिकाणी जे आहे ते रजिस्ट्रेशन करून घेण्यात येईल ग्रुपमध्ये, आणि ग्रुपमध्ये ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन होईल तर तुम्ही हा पेमेंट भरलेला जो स्क्रीनशॉट आहे तो ग्रुपवर पण टाकायचा, म्हणजे इतरांना सुद्धा समजायला हवं की प्रत्येकजण या ग्रुपमध्ये पेमेंट देत आहे. म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट कुणालाही कसल्याही प्रकारची सुविधा इथं दिली जात नाही, कारण हे मी माझ्यासाठी करत नाही तर माझ्यासोबत जे कर्मचारी आहेत त्यांच्या पेमेंटसाठी असणारा हा अट्टहास आहे मित्रांनो. शेवटी प्रत्येकाला पोटाची खळगी या ठिकाणी भरायची आहे. तर यानुसार प्रशिक्षण मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आजच संपर्क साधा 8421826262 वर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. अशी संधी तुम्हाला बहुधा प्रत्येक वेळी मिळणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या रविवारी माझी तुमची भेट पक्की ठेवायची असेल तर मित्रांनो रजिस्ट्रेशन तात्काळ करून घ्या. मी वाट बघतोय रविवारी तुमची, आपली आणि तुमची या ठिकाणी भेट आहे अटळ. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला हिवाळ्यामध्ये 100% करायचा आहे गव्हाचा वापर. मग गव्हाचा वापर का करायचा, किती करायचा, कसा करायचा आणि गव्हाचा वापर केला तर खरंच या ठिकाणी आपल्याला खूप फायदे होतात का, कोणते कोणते फायदे होतात, सगळं या ठिकाणी तुम्हाला समजावून सांगणार आहे. पहिल्यांदा समजून घ्या गव्हामध्ये असते काय. तर गव्हाचा जर आपण सामान्यपणे विचार केला तर मित्रांनो लक्षात ठेवा एक गोष्ट की जे गहू असतो तर गव्हामध्ये एक महत्त्वाचा गोष्ट आहे कार्बोहायड्रेट असतात, म्हणजे कॅलरी. गहू हा ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत आहे, ज्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी पॉवर येते. आणि दुसरी गोष्ट, गव्हामध्ये एक विशिष्ट प्रकारची उष्णता असते. या दोन गोष्टीचा फायदा होतो. गव्हामध्ये असणाऱ्या कार्बोहायड्रेट्समुळे कोंबडीला कॅलरीज मिळतात, त्यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये ऊर्जेचा संचार होतो, ज्यामुळे कोंबडीची एकीकडे भूक भागते तर कोंबडीची वाढ सुद्धा चांगली होते. दुसरीकडे गव्हामध्ये असणारी जी उष्णता आहे तिचा फायदा हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतो, कारण तुम्हाला जर माहीत नसेल तर लक्षात ठेवा, बाहेरच्या वातावरणामध्ये थंडपणा मोठ्या प्रमाणात वाढला तर कोंबडीच्या शरीरातील देखील तापमान कमी होते. योग्य वेळी जर कोंबड्याच्या शरीरातील कमी होणाऱ्या तापमानाला रोखल्या गेलं नाही तर कोंबडी दगावू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपला गहू व त्यामध्ये असणारी उष्णता अत्यंत फायदेशीर राहते. जर आपण कोंबडीला पूर्ण हिवाळा गव्हाचा वापर केला तर बाहेरील वातावरणामध्ये जरी त्या ठिकाणी तापमान घटलं तर त्याचा डायरेक्टली थेट परिणाम कोंबडीवरती होत नाही. असं म्हणतात की हिवाळ्यामध्ये गव्हाचा वापर केला तर 50% आपण कोंबड्यांचा जो मृत्यू दर आहे तो त्या ठिकाणी कमी करू शकतो. म्हणून मित्रांनो हिवाळ्यामध्ये आपल्याला गव्हाचा वापर या ठिकाणी 100% करायचा आहे.
गव्हाचा वापर केल्यानं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की कोंबडीची आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढते. दुसरी गोष्ट, कोंबडीचा खाद्य खर्च कंट्रोल आउट करता येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्या एक्स्ट्रा उष्णतेमुळे कोंबडी आणि कोंबडा क्रॉस होऊ शकतो, ज्यामुळे अंडे उत्पादनात सुद्धा 100% भर पडते. चौथी गोष्ट, कोंबडीला आवश्यक कंटेंट मिळाल्यामुळे कोंबडीचं वजन वाढायला सुद्धा मदत होते. या जर सर्व गोष्टींचा विचार केला तर हिवाळ्यामध्ये गव्हाचा वापर करणं अत्यंत क्रमप्राप्त आहे. मग हिवाळ्यामध्ये गव्हाचा वापर कशा पद्धतीनं करायचा किंवा त्याचं प्रमाण किती? हिवाळ्यामध्ये गव्हाचा वापर करत असताना त्याच्या प्रमाणाचा विचार जर केला तर प्रति दिवस प्रति कोंबडी आपण 15 ते 25 ग्रॅमपर्यंत या ठिकाणी गव्हाचा वापर करायला हवा. परंतु गहू हे महाग पडत असतील तर पिठाच्या गिरणीखालचं जे वेस्टेज पीठ असते ते 4-5 रुपये किलो मिळते. यामध्ये 70 ते 80% गव्हाचंच पीठ असते. हे पीठ घ्यायचं आणि प्रति कोंबडी प्रति दिवस 25 ते 35 ग्रॅमपर्यंत दिलं तर एकीकडे तुमचा खाद्य खर्च कमी होईल, तर दुसरीकडे गहू देण्याचा जो तुमचा डोक्याचा हेडॅक आहे तो सुद्धा निघून जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी 100% उत्पादनामध्ये वाढ सुद्धा आढळून या ठिकाणी येईल. मग अशा परिस्थितीमध्ये आपण गव्हाचा वापर करावा 15 ते 25 ग्रॅम अथवा 25 ते 35 ग्रॅम पिठाचा वापर करावा. आता पीठ डायरेक्ट दिलं तर काही कोंबड्या खाऊ शकत नाहीत. मग काय करायचं, पीठ घ्यायचं, समजा 10 किलो पीठ घेतलं, चवीपुरतं मीठ टाका, गरजेपुरतं पाणी टाका, त्याच्यामध्ये 2 किलो सुक्कड टाका, म्हणजे जे वाळलेले माशांचं खाद्य ते 1 किलो टरफलं टाका अंड्यांचे बारीक करून, आणि त्याच्यामध्ये 100 ml पर्यंत जर खाद्यतेल टाकलं पाम तेल सोडून तर मित्रांनो याचं एकत्रीकरण करून छोटे छोटे गोळे द्या या हिवाळ्यामध्ये. यामुळे आपल्या कोंबडीला आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता एवढी वाढते की ज्यामुळे आपली जी कोंबडी आहे मित्रांनो, ही कोंबडी 100% आपल्यासाठी राहणार या ठिकाणी फायदेशीर. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या की गावरान कुक्कुटपालनामध्ये यश संपादन करायचं असेल तर या छोट्या मोठ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून गव्हाचा जर वापर तुम्ही हिवाळ्यामध्ये केला, प्रति दिवस प्रति कोंबडी 15 ते 25 ग्रॅम अथवा पिठाचा वापर केला 25 ते 35 ग्रॅम प्रति दिवस प्रति कोंबडी, तर यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार, यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, यामुळे आपली गावरान कोंबडी आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढून मृत्यूदर आपल्या फार्मचा कमी होणार व आपल्या असणाऱ्या पिठाच्या वापरामुळे खाद्य खर्च देखील या ठिकाणी कमी होणार. मग या सर्व गोष्टीचा विचार केला तर आजपासून हिवाळा संपेपर्यंत गव्हाचा वापर 100% करा. यामुळे तुमच्या कुक्कुटपालनामध्ये होईल मित्रांनो त्या ठिकाणी अभूतपूर्व परिवर्तन. या परिवर्तनाचा घ्या फायदा आणि या परिवर्तनाचा फायदा घेतला तर तुमचा लाखोंचा निव्वळ नफा तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाही.
तर हे झालं मित्रांनो संपूर्ण व्हिडिओचं विश्लेषण. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, बऱ्याच जणांना माझं मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे, सर आम्हाला तुमच्याशी बोलायचे, तुमच्यासोबत राहून काम करायचे. मी कुठं नाही म्हटले, तुम्ही माझ्यासोबत थेट जोडले जाऊ शकतात. यासाठी एक काम करायचं, 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझी ट्रेनिंग प्रशिक्षण घेऊ शकतात. यासाठी मित्रांनो दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्हाला फोन करायचा आहे 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सगळं सांगायचं की आम्हाला सरांच्या मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील व्हायचंय. मग ते तुम्हाला तिथं काय म्हणतील की व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचा नाव पत्ता पाठवून द्या, नाही आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो, मग तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील 8265088460. त्या ठिकाणी 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा, तात्काळ तुम्हाला मिशन मेगा 500च्या ग्रुपमध्ये घेतलं जाईल आणि हे 500 रुपये जे भरले त्या ग्रुपवर डायरेक्ट स्क्रीनशॉट टाकून द्यायचं. म्हणजे आपलं काम पारदर्शक आहे, एकाकडून घेतले एकाकडून नाही असं अजिबात होणार नाही, सगळ्यांना सारखी वागणूक दिली जाणार. आणि म्हणूनच मित्रांनो शेकडो लोक आज आपल्यासोबत जॉईन आहेत आणि खूप जबरदस्त पद्धतीने ते सध्या फार्म रन करत आहेत आणि लाखोंचा निव्वळ नफा ते कमावू शकतात. तर मग आपण का नाही, विचार करा. ते आज जोडले गेलेत, मग आपली इच्छा नाही का माझ्यासोबत जोडल्या जाण्याची? जर असेल तर या रविवारी मी तुमची वाट बघतोय, 7 ते 9 ला सेशन आहे, या जरूर आमंत्रित करतोय तुम्हाला, कारण अशी संधी पुन्हा पुन्हा अजिबात मिळणार नाही. व सोबतच मित्रांनो मार्केटिंगमध्ये आपल्याला मदत व्हावी म्हणून आपण 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव आणि पत्ता पाठवून द्या अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तात्काळ तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल. ही संपूर्ण सुविधा एकदम मोफत आहे, यासाठी कसल्याही प्रकारची फीस देण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ की हिवाळ्यामध्ये गावरान कुकुटपालनात 100% करा या ठिकाणी गव्हाचा वापर, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांना 100% फायदा. कुक्कुटपालनाबद्दल व या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% तुम्हाला सोल्युशन दिलं जाईल, पण त्याची वाट तर बघा. आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील.
तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.